एक प्रश्न होता सर, म्हणजे ऑफ the camera जरी गेला तरी चालेल, पण सर आता माझी पण जागा आहे, मग मला पण तुमच्याकडून, आता आपण दोघंही प्रवराचे अल्युमिनाय नाही आहे, आता आपण चांगले मित्र पण झालोय, मग मला भेटेल का पेट्रोल पंपाचा?
निश्चितच, तुमची जागा असेल तर डेफिनेटली आपण ट्राय करू शकतो.
तर सर मग थोडक्यात एखादा विद्यार्थी असेल किंवा काही लोक असतील ज्यांना पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर त्यांना तुम्ही म्हणजे एक थोडक्यात तुम्ही सांगा की काय काय रिक्वायरमेंट त्यांना लागू शकते बुवा, किंवा जागा असेल, इन्व्हेस्टमेंट असेल, त्याबद्दल थोडक्यात तुम्ही सांगू शकता.
आज जर तुम्हाला इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप घ्यायचा असेल तर तुम्हाला सांगतो की सध्या त्याचे नॉर्म्स खूप एकदम सिम्पल नॉर्म्स आहेत की तुम्हाला 10वी पास असलं तरी तुम्हाला पेट्रोल पंप मिळून जाईल. तुमच्याकडे झिरो इन्कम असेल तरी सुद्धा पेट्रोल पंप मिळून जाईल.
क्या बात है.
फक्त एकच आहे की तुमच्या स्वतःची जागा पाहिजे आणि चांगली रोड साईडला जागा पाहिजे. आणि मी खरंच ज्याला खरंच इंटरेस्टेड असतील स्वतःचा बिझनेस, because Indian ऑइलच नाही म्हणा, पण कुठलाही पेट्रोल पंप जर तुम्ही सेटअप केला तर तो मी सांगेल की तुम्हाला वर्षाकाठी 10 ते 15 लाख रुपये इन्कम देईल. तो जो बी आता सध्या तर सगळे ॲटोमेटेड पेट्रोल पंप झाले, तुम्हाला काही जाऊन करायचं नाही आहे. फक्त चार तुमचे डिलिव्हरी डिस्पेन्सिंग बॉईज जर ठेवले तर तुमचा बिझनेस हा टोटली 100% ऑटोमेटेड बिझनेस होऊन जाईल.
कारण सॉफ्टवेअर्स आहेत, ऑटोमॅटिक सगळं होणार आहे.
हां. तर जर जे काही यंग जनरेशन त्यांना स्वतःचं एंटरप्रेनरशिप म्हणजे स्वतःचा जर बिझनेस सुरू करायचा असेल तर they can come down in petrol pump business.
yes, माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, सरांचा नंबरही माझ्याकडे आहे, जर कोणी इंटरेस्टेड असेल तर कमेंट बॉक्समध्ये तसं कमेंट टाका. आणि अगेन खरंच खूप आनंद होतो की प्रवरा रुरल इंजिनिअरिंग कॉलेज लोणीचे विद्यार्थी आज या लेवलपर्यंत आहेत की जे गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये एवढं मोठ्या पॅकेजवरती काम करताय. फर्स्ट ऑफ ऑल एवढं मोठं पॅकेज भेटणं हीच खूप मोठी गोष्ट आहे आणि त्यातल्यात गव्हर्नमेंटमध्ये भेटणं. आणि अगेन मलाही अभिमान वाटतो की मी आज एका क्लास 1 लेवलच्या व्यक्तीसोबत हा पॉडकास्ट करतोय आणि तेही प्रवराचेच ॲल्युमिनाय आहेत आणि त्यांचा इंटरव्ह्यू घेताना सुद्धा प्रवराचेच ॲल्युमिनाय त्या ठिकाणी असतील, कारण तिथे डिस्क्लोज आपण करू शकत नाही, परंतु ते त्या ठिकाणी होतं. म्हणजे प्रवरा कुठे कुठे पोहोचलंय आणि प्रवराचे जे जवळपास आज 1 ते 1.5 लाखापर्यंत जे ॲल्युमिनाय पोहोचले, कोणता व्यक्ती कुठून मदत करतंय हे सांगायला अजिबात हरकत नाही. असो sir, thank you so much तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न, आमच्या नवीन विद्यार्थ्यांना जे काही ऍडमिशन घेतायत त्यांना तुम्ही काय गाईड कराल?
सर्वप्रथम तर मी त्यांना सांगू इच्छितो की सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही स्टार्टिंगला तुमचं गोल फिक्स करा की जे का 4 वर्ष तुमच्या लाईफमध्ये खूप टर्निंग असणार आहेत. कारण एकदा तुम्ही ह्या फील्डमधून म्हणजे ह्या 4 वर्षानंतर तुम्ही इंडस्ट्रियल वर्ल्डमध्ये किंवा बाहेर कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये पडताल, ते खूप काही तुमच्यासाठी कदाचित तुम्ही या रेसमध्ये बाहेर बी पडताल, कदाचित तुम्ही या रेस जिंकू पण शकताल. तर मग मी सांगू इच्छितो की तुम्हाला भरपूर आमच्यासारखे सिनियर्स गाईड बी करतील, पण बेसिकली जे बी आहे तुमच्याकडून की कुठल्या स्ट्रीममध्ये आपल्याला जायचं आहे आणि आपण का जायचं आहे, बऱ्याचशा प्रश्नाचे उत्तर मी माझ्या इंटरव्ह्यूमधून दिलेले आहेत. आणि जर तुमच्यासाठी जर मी सांगू इच्छितो की हा डेफिनेटली प्रवरा आणि त्यातल्या त्यात केमिकल इंजिनिअरिंग डिपार्टमेंट ही तुमच्यासाठी, तुमच्या भविष्यासाठी एक सगळ्यात मोठी गोल्डन अपॉर्च्युनिटी राहील. कारण जे सांगितल्याप्रमाणे जे नेटवर्क एवढं वास्ट वाढलेलं आहे प्रवराच्या ॲल्युमिनाचं, कधी ना कधी ना तरी तुम्हाला कुठं ना कुठं तरी they will definitely help.
Okay, once again thank you so much sir.
Right.
तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
कमेंटमध्ये हॅपी बर्थडे नक्की टाईप करा, सरांना विश करा.
Thank you, thank you.
Thank you so much sir.